श्रीराम समर्थ श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सेवा सोळा जून प्रवचनकार सदैव सद्गुरुचरणी नतमस्तक असणाऱ्या संगीत अलंकार रेखाताई गायकवाड शिर्डी कोपरगाव सद्गुरु गोंदवलेकर महाराज सांगतात की परमार्थ श्रद्धेने करावा आपण मनुष्य जन्माला आलो ते भगवंत करिता चालो आत्तापर्यंत मी पुष्कळ येऊनी हिंडलो भगवंताने आता मनुष्य येऊनी ताणले आहे भगवंता आता नाही तुला विसरणार असे कबूल करूनही आपण जन्मास आलो नाही तर लगेच तू कोण असे म्हणू लागतो संत आपल्याला तोच मी असे भगवंताजवळ कबूल करून आल्याची आठवण करून देतात पण संतांनी जागे केले तरी आम्ही मात्र पुन्हा तोंडवर करून पांघरून ओढून घेतो याला काय करायचं आणि काय करावे झोपेचे सोंग घेतलेल्याला जागे करणे कठीणच जाते ना पुष्कळ तीर्थयात्रा केल्या पण होतो तसाच राहिलो या दोष गंगेचा का माझा गंगेच्या काठी कितीतरी लोक येतात स्नान करतात पूजा करतात पूजा अर्चा करतात मग हे कलयुग आहे असे कसे म्हणावे हो? असे एकाने म्हटले त्यावर दुसरा म्हणाला याचे प्रत्यंतर समोरच दाखवतो समोर एक रक्तपीती माणूस बसला आहे त्याला जो पापी नसेल त्याने कवटाळावे म्हणजे त्याची रक्तपीती जाईल पण एवढे होईल की जर कवटाळणारा पापी असेल तर त्याला त्या माणसाची रक्तपीती होईल असे समजल्यावर जो तो हळूहळू तिथून पसार होऊ लागला म्हणजे एवढे नेमनिष्ठ विद्वान एवढे नेमनिष्ठ विद्वान गंगामाईचे रोज स्नान करणारे तरी आपले अंतकरण शुद्ध झाले आहे असे त्या कुणालाच वाटले नाही तेवढ्यात वराड एक गरीब शेतकरी घोंगडी पांघरून हातातली काठी टेके टेकी टेत होता त्याची निष्ठा त्याची निष्ठाच अशी की गंगेत स्नान केले की सर्व पाप नष्ट होतात त्याने गंगेत पुढी मारली आणि वर येऊन त्या रोग्याला कडकडून भेटला आणि आश्चर्य म्हणजे त्या रोग्याचा रोग एकदम बरा झाला असे हे जे गोरगरीब भोळे भाळे लोक त्यांच्याजवळ अंधश्रद्धेने जे येते ते मोठ्या विद्वानांनाही साधत नाही आपण व्यवहारात पुष्कळ ठिकाणी अंधश्रद्धा ठेवतो घरून कचेरीला निघताना वेळेवर आपण पोहोचू अशी अंधश्रद्धा आपली असतेच कधीकधी आकस्मिक कारणाने आपण कचेरीला पोहोचू शकत नाही तरी पण आपण भरोसा ठेवतोच ना व्यवहारात आपण एकमेकांवर जेवढी निष्ठा ठेवतो तेवढी जरी भगवंतावर ठेवली ना तरी भगवंत आपल्याला समाधान देईल परमार्थ पूर्ण समजून तरी करावा किंवा अडाण्यासारखा श्रद्धेने करावा पण आपण आहोत अर्धवट म्हणजे पूर्ण कळलेले नसून आपल्याला ते कळले आहे असे वाटते अशा माणसाला शंका फार आणि त्याचे समाधान करणेही फार कठीण जाते अमुक एक खरे आहे असे कळून सुद्धा ज्याला आचरणात आणता येत नाही तो मनुष्य खरा ज्ञानी जे अनुभवाने सुधारले तेच खरे शहाणे भले आजचे बोधवचन हो परमार्थामध्ये अंध श्रद्धेची मुळीच गरज नाही पण तिथे श्रद्धेशिवाय मुळीच चालायचे नाही जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जे जे राम।